हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, आता सकाळी सकाळी उठले, 6 वाजता उठलेली. 6 वाजता उठून मोठ्या मुलीचं आवरून दिलेलं आणि मग नको खायची असं असं करायची सवय आहे मला. <laughs> तर मी आज बसले होते, तर म्हटलं ब्लॉग स्टार्ट करा. तर बघा, ते बघा, तर छोट्यापणीची सवय नाही गेली. तर ठीक आहे, तर चला, तर ब्लॉगला आपण कंटिन्यू करूया. हे मी माझ्या छोट्या मुलांसारखं चालूच असतं. तर मग मोठ्या मुलीचं आवरून दिलं आणि सगळ्यांचं टिफिन वगैरे बनवले. पूजा झाली, आज गुरुवार आहे आणि मिस्टरांनी हारच नाही आणला आज, की फुलं सुकलेली होती म्हणजे हारला की त्यांना असं बघितलं ना फ्रेश हार दिसायला पाहिजे म्हणून, तर दिसलाच नाही. आणि मग मला एवढं गरम होते काय सांगू. स्वयंपाक ते वगैरे झालं तर मी बसले आता पंख्याखाली येऊन मस्त. आणि हे बघा कसलं भारी वॉलपेपर आलं टीव्हीला मोराचं बघा. तर बघा टीव्हीमध्ये 11 वाजले, 11 वाजता मी ब्लॉग स्टार्ट केलाय, 11:15 वाजता. हा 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 आले आले. तर बघा ते गहू घेतलेत आम्ही, एक इकडे दूधवाला आहे ना, तर ते गहू घेऊन आलाय कट्टा. तर चला मी बघते पहिलं, मग पूजा वगैरे दाखवू. घेतलेले आहेत इकडे, हे बघा. आणि ही बघा इकडे बसली आहे. तर हे बघा असे गहू आहे. तर बघा तेवढे गहू घेतलेले आहेत. सासूने त्याच्यासाठीच आवाज दिलेला, गहू आले की आमच्या इकडे दूधवाला आहे ना, तर तो विकतो, त्यांच्या शेतातले आहे. खूप छान गहू आहेत गावाकडल्यासारखे पाण्याचे, म्हणून एकदमच घेऊन ठेवले. तर चला दाखवते. आणि खाली सासू पण होती ना, तरी लपत लपत मी व्हिडिओ बनवला छोटासा, दाखवले गहू एवढे सारे घेतले म्हणून. आणि मग चला बघूया आजची पूजा. काय एवढे हार नाही तर खाली खाली वाटते, तरी पण ठीक आहे नाही का, संध्याकाळी आणतील येताना. हार दाखवते आणि नाश्त्यामध्ये काय बनवले ते दाखवते, चला. तर बघा आज पूजा अशी साधीच आहे, कारण की आज हारच नाही आहे. आणि संध्याकाळीच मग मस्त प्रसाद वगैरे बनवून काहीतरी, गुरुवार आहे ना आज स्वामींचा दिवस. तर बघा अशी साधीच आज पूजा झालेली आहे. आणि मग चला बघूया आता नाश्त्यामध्ये काय बनवले ते. हे बघा आजच्या ना डब्याला आज हे बनवले, इकडे चपाती आणि हे बघा हे कालची चपाती आहे. आणि इकडे आहे अशी कांदा पात चण्याची डाळ टाकून. सगळे जेवण झालेले आहे, मी आणि माझी छोटी मुलगीच राहिली आता. त्यांचा डब्बा पण दिला. मोठी मुलगी स्कूलवरून आली, ती पण नाश्ता करून झोपली. तर असं आज थोडंसंच बनवलेलं. इकडं कणिक आहे बघा, जर कोणाला लागत असेल तर. आता दुपारी मी काय वरण भात नाही बनवणार आहे, चपाती आणि दही आणणार आहे दुकानातून आणि दही चपातीच देणार आहे आज.
हे बघा, आजचं माझं प्रोटीन आहे. हे आहे काकडी, हे आहे ॲपल. आणि बघा आता मस्त अशी भाजी चपाती घेते आणि मस्त मी जेवण करते. याला धुवायचं आहे पण. तर चला मी असं मस्त मस्त कोणाकोणाला आवडते अशी नाही का काकडी, तर चला मी असा मस्त नाश्ता करून घेते. तर बघा नाश्ता वगैरे केला आणि जे झोपले ते आता उठले बघा. आणि माझं काम असंच राहील, <laughs> मी कामाचं टेन्शनच नाही घेत. जे किती वाजता झोपले नाश्ता करून, 11:30 वाजता बघा आता वाजले 2. तर मी झोपलेलीच होते, उठले आता. मग म्हटलं बाबा आपलं ब्लॉग स्टार्ट करा, हे पण जरुरी आहे. तर मग मी आहे ना आता झोपेतून उठून आणि मग माझ्या मिस्टरांचा पण फोन आलेला. तर बघा आता मस्त झोप झालेली आहे. एक सकाळी 6ला उठले ना, मला लय झोप येते काय माहिती का, तर मला खूप झोप आहे, पण मी नाही का <laughs> पोरांसाठी करायला लागतं आहे ना. तर मग आता जाणार खाली, थोडंसं काहीतरी नाश्ता खाल्लेलं ते झोपले ना तर तेच असंच आहे पोटामध्ये, असं नाही का जडजड वाटायला लागलं. तर मग आता करते पटपट कपडे भांडे. आणि कालच माझ्या मैत्रिणीशी बोलणं झालं की म्हटली गार्डनमध्ये जाऊया, तर म्हटलं नाही का घरामध्ये पण बोर झाले, जाऊया म्हटलं थोड्या. आणि काम वगैरे आवरते मी. पहिलं मिस्टरांना फोन आलेला, त्यांना फोन करते. मी फोन सायलेन्सवर करून मस्त शांत झोपी जाते, मला डिस्टर्ब नाही पाहिजे झोप. आणि जर कुणाचा फोन आला मी लई चिडते माहिती का, मला झोपेच्या टायमाला कुणाचाच फोन नाही पाहिजे. आणि मी सकाळी केस धुतले तर माझे केस असेच बांधून ठेवलेले मी, तर असेच आहेत. मस्त झोप झालेली आहे. तर चला मी जाते, फोन पण करायचे. मिस्टर मला म्हणतील काय बोलतात, कुंभकर्ण आहेस की काय <laughs> असं बोलतात. मग हा ना, झोप पण जरुरी आहे ना. तर चला जाते खाली, काम वगैरे आवरते आवरते, मग जाऊया गार्डनमध्ये. तर चला जाते खाली. हा का, तर बघा चाललेलो आहे आता आम्ही गार्डनला. हा एक पैलवानी आत आणि माझी मैत्रीण कुठे गेली, माझी मैत्रीण चप्पल शोधती वाटतं. तर चल बाळा चल. तर निघाले बघा आता गार्डनला. तर ते बघा आम्ही दोघी मिळून चाललोय. घरात बसून खूप खूप बोर होतो, तर जात आहे आता गार्डन. तर चला जाऊया गार्डनमध्ये. तर आलो बघा गार्डनमध्ये. आणि मी पहिला आले आले केस वर बांधले की एवढं गरम होत होतं. आणि बघा अशी बसले आणि दोघी मस्त चालल्यात गप्पा आमच्या दोघीच्या. आम्ही खूप दिवसांनी, मी पण आता त्यांना जास्त बोलत नाही, काय माहिती माझी चिडचिडच व्हायला लागली आजकाल गरमीमुळं. तर मग म्हटलं आज जावं नाही का त्यांच्यासोबत थोडा टाईम घालवा म्हणून आली. माझा मूड नव्हता पण त्यांच्यासाठी मी आले गार्डनला. आणि माझी पोरं तिकडे खेळतायत, एकच आली आहे आणि त्यांचं पण एक आले.
आणि त्यांची परी बघा माझ्या एका ब्लॉगमध्ये आहे, ती त्यांचीच ताईंचीच मुलगी आहे. ती गेली तिच्या काकीच्या घरी. तर आता आमच्या दोघीचे एक एक घेऊन आलो, इथे खेळताय तिकडे गार्डनमध्ये. आणि आम्ही आता असं मस्त गप्पा मारतो बघा, भारी वाटते सगळीकडे दाखवते तुम्हाला. हे बघा असं मस्तपैकी इकडं पोरं खेळतायत. आता सुट्ट्या आहेत म्हणून खूप गर्दी आहे. हे बघा तिकडे बघा पोरांना खेळायला मस्त मस्त आहे बरं का. हे बघा. आणि तिकडे बघा तो माणूस कधीच व्यायाम नाही का योगा करतोय. असे छोटे छोटे मुलं खेळतायत मस्त. तर हे बघा इकडे, तर हे बघा इकडे असं नंबर लावायला लागतो. तर माझं बाळ बघा कितीच वेळ झालं नंबर लावलाय, म्हणून मी उठून आले इकडं बघायला. तर ती म्हणली की त्यांचा अगोदर होता. आणि बघा ना माती कसली आहे, असं वाटतं नाही का ते दुबईमध्ये असते ना असं वाटतंय बघा, फील होते असं मस्त. आणि ह्या आहे माझ्या मैत्रिणीचा मुलगा, पण त्याचा नंबर लागला, आता माझ्यावालीचा लागेल. तर ए बाळा उठो, थोडा थोडा खेळणे का, उठो. तर जा बाबा बस जा.
चलो.
तर बघा फायनली आला. खूप वेळ झाला थांबलेली, झोका देऊ. तर बघा ना कसलं भारी वाटतं. हा बस चल. ऐ ग ठकल्या, आ पडशील. हा घे चल, घे ना पिलो.
ये सब बच्चे अपने अपना खेल रहे हैं.
अरे बा ते तुटले काय वाटते. आ खेळ. तर हे बघ, हा घ्या ना तू, सरळ पायाने घ्यायचं, माग घ्यायचं माग. तर बघा तिला झोका दे म्हणते, पण इकडे खूप खाली आहे ना, तर झोकाच द्यायला नाही येत. ते थोडस उंच असतं ना बाळा, द्यायला आला असतं. तर खेळ, मी तिकडे सीमाताई जवळ बसते हा. तर बघा अशी मस्त खेळती छोटे छोटे मुलं बघा ना किती छान मातीत खेळतायत, तुम्हाला दाखवते. हे बघा खूप छान आहे, पायाला तर खूप सॉफ्ट सॉफ्ट वाटत आहे.
वा वा, छान छान छान.
हे बघा.
असं वर नाही माती टाकायची, गोल.
आणि तिकडे जर बघा त्यांच्या मम्मी सोबत पोरांसोबत मम्मी पण बसल्या त्यांच्या, एवढं भारी वाटतं खरंच. हे बघा इकडे आजी आहेत कोणाच्या, कोणाच्या मम्मी आहे ते बघा मस्त. ओ हा खेळा. तर जाऊ मी तिकडे, तर जाते बघा मी आता तिकडे बसते, सीमा काकीकडे बसते. <laughs> तर हे बघा कसलं भारी मजा येत असेल ना, का बरं मी मोठी झाले. तर चला हे बघा ह्यो कसा खेळते. विनायक धीरे धीरे खेळ ना. तर चला जाऊया. माझी मैत्रीण तिकडे एकटीच बसली, तर मी माझ्या पोरीला बघायला आले होते बघा तिकडे आहेत. तर चला मी जाते तिकडे बसते बघा, एकट्याच आहेत.
तर बघा, आता सगळ्यांचं खेळून झालेलं आहे. इकडं पण माझ्या पोरीचं खेळून झाले आणि आता खायचं आहे वडापाव. वडापाव खायचं सीमाताई?
गरमीचं वडापाव खाणार.
तर माझ्या पोरीला खायचे वडापाव. विनायक, तुझे?
अच्छा.
त्याला चाटच आवडतं बघा.
पाणीपुरी खाय.
तर चला.
त्या गरमी का कोण खाता वडापाव?
<laughs> मेरी लड़की खाती बाबा, उसको वडापाव बहुत पसंद है.
हा पण आहे.
हा ना?
इडली खाल्लेल्या मस्त.
हा, म्हणून. तर बघा, आता चाललोय. म्हटलं आता अंधार पण पडत आलाय, तर काय तर खायचं पोरांना चालूया आणि मग घरी जाऊया. तर तो म्हणतोय चाट, माझी म्हणती पाणी वडापाव. आता बघूया काय डिसाईड होते. तर जाऊया बाहेर गार्डनच्या आणि बघूया काय डिसाईड होते ते. तर चला, निघतोय आता बाहेर. तर बघा ना, कसलं भारी वाटते हिरवगार. काय हो, काय म्हणला?
हा म्हटलं दो चावी, म्हटलं कसलं चावी, तो म्हणतो मी थैली म्हणते.
अच्छा, बरे बाई, तुमचे पोरं घेतात. माझी पोरी दोघी पण नाही घेत बॅग वगैरे.
गुन्हा आहे बाबा, ती परी आहे अशी माझी.
हा ना. तर हे बघा, कसलं भारी आता खाली व्हायला थोडं थोडं गार्डन. किती भारी दिसायला कॅमेऱ्यामध्ये तसं मग लय भारी दिसायला झाडं. तर चला, आम्ही जातो बाहेर. सीमाताई, ह्याचं तर बिलकुल नाव नका देऊ. मी त्या दिवशी दिले, माझं एवढं डोकं खाल्लं ह्या लोकांनी, काय सांगू तुम्हाला. दाखवते. इकडं वजन वगैरे चेक करतात आणि म्हणतात तुम्हाला हे असे आजार होऊ शकतात, तसे आजार होऊ. खूप भीती वाटते माहिती आहे का. मी एकदा केलेलं. नाही नाही, झालेलं माझं.
सेंटरला नाही आलात मग?
नाही आले होते.
येऊन जावा सेंटरला.
चालेल चालेल, हां हां, हो हो. तर बघा, त्यांनी ओळखलं मला. तर आलो गार्डनच्या बाहेर. तर जातो आता आम्ही स्नॅक्स खायला. फायनली आमचं चाट खायचंच ठरलं आणि आता तिकडे ऑर्डर देत आहेत. ऑर्डर देतील मग. तिला भेळ खायची आणि ह्याला काय रे, रगडापुरी खायची आहे. आणि मी, तुम्ही पण रगडापुरी का?
पाणीपुरी.
अच्छा, मी आणि माझी फ्रेंड पाणीपुरी आणि हे भेळ आणि हा रगडापुरी. तर बघा, तिकडं ऑर्डर दिलेली आहे. तर आता बघा येईल, तोपर्यंत आम्ही थांबतो. इकडं आलेली आहे माझी ऑर्डर मस्त मस्त. तर मी आता खाते बघा. चला, कोणाकोणाला या पाणीपुरी खायला. आणि आ? आई गं, मी नाही पडत, सवय झाली. बघा, दोघं फ्रेंड फ्रेंड कसे बसलेत खायला मस्त. बिट्या इथं बघ. हे बघा, तर भेळ खाती येते, तो खातोय रगडापुरी. तर खावा पटापटा, चला जायचंय घरी. तर चला, आम्ही आता खाऊन जातो घरी. तर बघा, गार्डनवरून आले आणि मिस्टरांनी टिफिनच नाही खाल्ला आज. आणि ते एवढे फोन करायला लागले, लवकर ये लवकर ये. मी डबाच नाही खाल्ला, मला जेवायला भूक लागली. आले आणि एवढी फास्ट फास्ट स्वयंपाक केले ना, तुम्हाला काय सांगू. मग एवढी हवेला बसले आणि काहीच नाही केलं आज. साधं जेवण केले, कढी आणि खिचडी.
तर बघा, दाखवते तुम्हाला मी आज कसं मस्त कढी आणि मस्त अशी खिचडी केलेली आहे. आणि त्यांनी डबा असाच आणला, मग ते आपण डब्यातलं कोण खाणार एवढं. तर बघा, मला एवढं गरम होते म्हणून मी थोडंसं म्हटलं बसावं, मग त्यांना जेवायला द्यावं. तर चला, तुम्हाला दाखवते की मी कढी खिचडी बनवलेली आहे. तर चला दाखवते. हे बघा, इकडं मस्त अशी खिचडी लावली पटकन आणि इकडे केलेली आहे कढी. कढीला फक्त फक्त आता उकळी आली ना, मग त्यांना जेवायला देते. उकळी यायची आहे, उकळी आली ना मग पटकन देते. आणि असं का कलर दिसते काय माहिती नाही, पण अशी येलो येलो दिसते. थांबा बरं. तर हे बघा, अशी आता बघा दिसते येलो येलो. तर अशी कढी झालेली आहे इकडं, मस्त असा आपला खिचडी झालेली आहे. बघा, एक साईडलाच मसाला जाऊन बसलाय. तर फास्ट केलं ना एकदम, त्यांना भूक लागली. आणि ते येताना बघा इकडे खारी बुंदी घेऊन आलेत, डबा नाही खाऊन आले, पण हे बघा तुम्हाला दाखवते, असाच डबा आहे. हे बघा, इकडे चपाती आणि भाजी पण आता ह्याच्यामध्ये आहे. असाच डबा घेऊन आले. हे बघा भाजी, इकडे चपाती. आता हे चपाती मी खाणार, वेस्ट नाही घालत. बघा कसल्या नरम आहे, सकाळच्या आहेत तरी. आणि हे बघा, आता येलो येलो दिसतीये आपली इकडं कढी. उकळी आली ना मग कलर येतो आहे ना. आणि थोडीशी पातळच केली की आपल्याला कढीसोबत खायला. आणि इकडं आहे अशी खारी बुंदी. तर मग अशी मस्त हवेला येऊन थोडंसं थांबले. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. तर चला बाय, जेवायला द्यायचंय. तर चला बाय.